मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
उनेपूर शहराला किमान तीनशे वर्षांचा इतिहास आहे. परंतु सरंजामशाहीचा असलेला वारसा केवळ साठ वर्षांच्या प्रजासत्ताकानं नाहीसा होणार नाही. कारण सर्वच क्षेत्रांत राजकारण पसरलं आहे आणि जात हेच या राजकारणाचं अधिष्ठान आहे. त्यामुळे सार्वजनिक रस्ते, दवाखाने, क्रीडांगणं, उद्यानं यांची नावं त्या त्या भागातल्या मातब्बर घराण्यांतल्या वंशजांचीच असतात. पैसा जनतेचा, नावं यांची. ज्यांची नावं दिली जातात त्यांनी समाजासाठी काय केलं हे कोणाला माहीतच नसतं. भावी कॉर्पोरेटरला जन्म दिला हीच बहुतेकांची कामगिरी असते. या सरंजामशाही व्यवस्थेतून लोकशाही मार्गानं माननीय प्रतापराव भोकरे वयाच्या अवघ्या तिसाव्या वर्षी शिक्षण समितीचे अध्यक्ष झाले. सामाजिक कार्यात गुंतल्यामुळे गणेश मंडळाचे अध्यक्ष, पक्षाच्या शहराच्या ईशान्य शाखेचे उपसचिव, बी एची पदवी मिळवायला त्यांना थोडा उशीर झाला. पण पत्नीच्या आग्रहामुळे पदवीधर होण्याचा त्यांचा दृढनिश्चय प्रत्यक्षात आला. त्यांच्या आगामी चरित्रातून ही माहिती घेतली आहे. पक्षाच्या वरच्या पातळीवरच्या बेरीज वजाबाकीच्या गणितात आपला आकडा कसा पुढे ढकलायचा याचं त्यांना बाळकडूच मिळालं होतं. पैशांच्या जोरावर निवडणूक आणि आजोबांच्या पुण्याईवरती त्यांच्या पदरात शिक्षण समितीचं अध्यक्षपद अलगद पडलं. शिक्षण खात्यात काहीतरी नवीन भव्यदिव्य करायचं अशी त्यांची सतत धडपड असायची. प्रथम त्यांनी महापालिकेच्या शाळांतल्या विद्यार्थ्यांचा गणवेश बदलला. त्यामुळे महापालिकेच्या शाळांतली मुलं रस्त्यात वेगळी उठून दिसू लागली. अर्थात जून जुलैमध्ये जो गणवेश मिळायला हवा तो फेब्रुवारीत मिळाला, हा भाग वेगळा. पुढच्या वर्षी तोच गणवेश मुलामुलींनी वापरला. पण कागदोपत्री त्या वर्षी मुलांना नवीन गणवेश जूनमध्ये पुरवण्यात आले असं अभिमानानं नमूद करण्यात आलं. समाजसेवा करताना मेवा कसा मिळवायचा हे प्रतापराव चांगलेच जाणत होते. अर्थात एकट्याने नव्हे तर सर्वांनी मिळून यावर त्यांचा कटाक्ष होता. त्यामुळे पक्षात ते अजातशत्रू म्हणून ओळखले जायचे. पण या सगळ्या धडपडीत महापालिकेच्या शाळांतली विद्यार्थी संख्या घटत चालली आहे या किरकोळ गोष्टीकडे कुणाचं लक्ष नव्हतं.
यावर्षी पाच शाळांचा प्रजासत्ताक दिन एकत्र साजरा करण्यात आला. त्यामुळे समारंभाला खूप गर्दी जमली. अर्थात त्यात खाऊच्या अपेक्षेने आलेले विद्यार्थी आणि सक्तीची उपस्थिती असलेल्या शिक्षकांचाच भरणा अधिक होता. नागरिक नव्हतेच आणि स्त्रियांना समान संधी देऊनही त्यांची लक्षणीय संख्या सोडा, पण कोणी लक्षणीय स्त्रीही दिसली नाही. कार्यक्रमानंतर चहापानाचा कार्यक्रम असतोच. स्वतः प्रतापराव, शिक्षण समितीचे सचिव, हेडमास्तर आणि काही पुढारी शिक्षक निवांतपणे श्रमपरिहार करत होते. च्यायला, कार्यक्रम इतक्यात संपला. मला वाटलं कार्यक्रम दीड दोन तास तरी चालल. प्रतापरावांनी आपली नाराजी व्यक्त केली. हेडमास्तरांनी काही सबबी सांगितल्या. स्वागतगीताची तयारी करून घेणाऱ्या बाई बाळंतपणाच्या रजेवर गेल्या. लेझीम खेळाची प्रॅक्टिस कुठे घ्यायची हेच ठरलं नाही इत्यादी. पण मल्हारराव, तुम्ही तुमचं भाषण एकदम गुंडाळलं. नाहीतर एरवी तुमचा शर्ट मागून एक दोनदा तरी खेचावा लागतो हो. हेडमास्तरांनी आपलं अपयश दुसरीकडे वळवलं. अव, कुणी मोठा पुढारी आला तर लांबलचक आरती म्हणावी लागत्या. अर्ध्या चड्डीवाल्या पोरांसमोर काय व बोलायचं? कुटुंब नियोजन, साक्षरता प्रसार की दारूचे दुष्परिणाम? ते जाऊ दे. आता मी काय म्हणतो, काहीतरी नवीन कार्यक्रम सुरू करायला पाहिजे. तुमच्या विधायक आयडियांच्या कल्पना सांगा. कारण विधायक विचारांतून विधायक कृती होते. राहुलजींचं टीव्हीवरचं भाषण कालच प्रतापरावांनी ऐकलं होतं. आपले विचार बिनधास्तपणे मांडा. प्रतापरावांनी आपली लोकशाही प्रवृत्ती दाखवून दिली. दोन तीन मिनिटं चक्क शांततेत गेली. नवीन विचार मांडणं जरा अवघडच असतं. मला वाटतं महापालिकेतले आदर्श शिक्षक निवडून त्यांचा सत्कार करावा. त्यामुळे नव्या शिक्षकांना प्रेरणा मिळेल आणि शिक्षणाचा दर्जा उंचावेल आणि देशाची सर्वांगीण प्रगती होईल. चव्हाण गुरुजींनी सूचना केली. चव्हाण गुरुजींची निवृत्ती जवळ आली होती. निवृत्त शिक्षकाचं वारेमाप कौतुक केलं जातं असं त्यांचं निरीक्षण होतं. कोरड्या कौतुकाबरोबर थोडा ओला सत्कार मिळाला तर पाहावं असा हेतू होता. शिक्षक दिनाला म्हणजे दोन ऑक्टोबरला पोरं वर्गात मास्तरांना फुलं देऊन पाया पडतातच की. आणखी वेगळं काय हो करायचं? हेडमास्तरांमधला प्रशासक जागा झाला. अहो सर, दोन ऑक्टोबरला महात्मा गांधी जयंती असते. पाच सप्टेंबरला शिक्षक दिन असतो. पवार गुरुजींनी त्यांच्या हेडमास्तरांचं अज्ञान दाखवून दिलं आणि सगळीकडे नजर फिरवली. सर्वांनी माना हलवून त्यांचं कौतुक केलं. ही आयडिया चांगली आहे. प्रतापरावांनी चर्चेची सूत्र आपल्या हातात घेतली. आदर्श शिक्षकांच्या सत्कारानं त्यांचं कार्य जनतेसमोर येईल आणि आणखी काही मंडळी त्यातून प्रेरणा घेतील.
ज्योत से ज्योत जगाते चलो. साहेब, सत्कार म्हणजे नुसत्या गुच्छावर बोळवण करू नका. एखादं पदक, स्मृतिचिन्ह, शाल, रोख रक्कम असं काही भरीव द्या. म्हणजे आदर्श शिक्षक होण्याची खरी प्रेरणा मिळेल. आदर्श होण्याचा काही फायदा दिसला पाहिजे ना? चव्हाण गुरुजी भरीव निवृत्तीचा विचार करत होते. ठीक आहे, मी बघतो सगळं. शिक्षण समिती, स्टँडिंग कमिटी, बजेट कमिटी अशा समद्या गुऱ्हाळातनं हे बाहेर काढायचं आहे. सहा सात महिनेच राहिले आहेत आता. चला, निघतो मी. प्रतापरावांनी चर्चेचा समारोप केला. गाडीत बसल्याबरोबर प्रतापरावांचं विचारचक्र सुरू झालं. मोबाईलवरून त्यांनी स्थायी समितीचे अध्यक्ष भैरवराव आणि अर्थ समितीच्या उपाध्यक्षा कुसुम शेलार यांचे पती महिपत यांच्याशी संपर्क साधला. प्यासाच्या स्पेशल रूममध्ये रात्री नऊ वाजता भेटायचं ठरलं. मास्तरांच्या नेमणुका, बढत्या, बदल्या प्रतापरावांच्या अखत्यारीत असल्यानं त्यांच्या शब्दाला किंमत होती, वजन होतं. ठरल्याप्रमाणे तिघंजण एकत्र जमले. नेहमीच्या वेटरनं साग्रसंगीत तयारी करूनच ठेवली होती. खासदारांच्या प्यासा बारच्या तिसऱ्या मजल्यावर टेरेसवरचा एक छोटा हॉल नेतेमंडळी खलबतखाना म्हणून वापरायचीत. खास लोकांसाठीच तो उघडला जायचा. बोल प्रताप, एकदम काय अर्जंट निघालं रे? भैरवरावांनी डोक्यावरची टोपी काढत विचारलं. गांधी टोपी डोक्यावर ठेवून ते कधीही दारू पीत नसत. तुम्हाला थोडा त्रास द्यायचाय. पाच सप्टेंबरला महापालिकेतल्या आदर्श शिक्षकांचा सत्कार करायची योजना आहे. त्याचा तपशीलवार आराखडा करण्याची तयारी आत्तापासूनच करायला हवी. प्रतापराव म्हणाले. च्यायला, आपल्या मास्तरांत आदर्श हुडकायचा म्हणजे नदीच्या वाळूत सुई हुडकण्यासारखंच हाय. सगळी हरामखोर वशिल्याचे. कायम होईस्तोवर मुंड्या खाली घालत्याती आणि मग कमरेचं सोडून डोक्याला गुंडाळत्याती. शिकवण्याचं सोडून सगळं धंदं करत्याती. हां, कोण जास्त पितो याची शर्यत लावता येईल. महिपतरावांनी फरसाणाचा बकाना भरत सूचनेवर बोळा फिरवला. अहो, जनतेसमोर खरं झाकायचं आणि नसलेलंच दाखवायचं असतंय. आदर्श शिक्षक हुडकायचा नाहीच, काहींना आदर्श म्हणून जाहीर करायचं. कळलं का? प्रतापरावांनी सुचवलं. च्यामारी, यात आपल्याला काय सुटणार व्ह? उगाच जांभया देत धोतर खाजवत सभेत बसायचं, ते काय खरं न्हाय. भैरवराव अजूनसुद्धा तयार होत नव्हते. असो, आपला विचार केलाय मी. आदर्श शिक्षकाला एक पदक, पाचशे रुपये रोख, शाल, गुणगौरव पत्रक महापौरांच्या हस्ते द्यायचं. प्रतापरावांनी खुलासा केला. सोन्याचा भाव ठाव हाय का व्ह? आणि कित्ती मास्तर आदर्श काढायची हायती? काय खर्चाचा इचार करा. भैरवरावांनी धोका दाखवला.
आता पदक द्यायचं तर ते सोन्याचं का चांदीचं का स्टेनलेस स्टीलचं ते आधी ठरवा. महिपतराव तपशिलात शिरताहेत हे पाहून प्रतापरावांना हायसं वाटलं. सोन्या चांदीचं पदक म्हणजे खर्च लय वाढल. जनता बॉम्ब मारील. पोरांना प्यायला शाळेत पाणी नाही आणि शिक्षकांना भारी पदक म्हणजे लय व झालं. असं करा, तांब्याचं पदक करूया. ताम्रपदक म्हटलं की पब्लिकला ब्राँझ पदकासारखं भारी वाटल. उणेपूर महापालिका, आदर्श शिक्षक पुरस्कार आणि खाली साल घालायचं म्हणजे खर्च डोळ्यावर येणार नाही. शाली काय शंभर रुपयांपासून मिळतेत हो, अंगभर पण त्या पुरत नाहीत. लक्ष्मी रोडवरचा एक व्यापारी अशा समारंभातल्या शाली विकत घेतो आणि पुन्हा विकतो. पावती नव्या शालीची देतो. प्रतापरावांनी बराच तपशील पुरवला. बरं ते झालं. आता किती आदर्श नग काढायचे आणि ते कोण हो काढणार? भैरवरावांचा बराच अनुभव असा उपयोगी पडत होता. मला वाटतं हेडमास्तरांनी तीन नावं पाठवावीत. त्यांचा आदर्शपणाचा तपशील खरा आहे असा दाखला द्यायचा. त्यातली दोन नावं त्या भागातल्या नगरसेवकांनी निवडायची आणि त्यातलं एक शिक्षण समितीनं नेमलेली एक छोटी समिती निवडेल. तिचा अध्यक्ष मीच असेन. प्रतापरावांनी तपशीलवार निवड पद्धती मांडली. प्रतापराव, आलं माझ्या लक्षात. म्हणजे तीन नावं पाठवताना हेडमास्तरला हात ओले करून घेण्याची संधी. पुढे नगरसेवकाला आणि नंतर तुम्हाला. म्हणजे आदर्श शिक्षकाला मिळणार पाचशे रुपये आणि त्यासाठी त्याला गंडा बसणार पाच हजार रुपयांचा. भैरवरावांचे डोक्याचे केस उगीच पांढरे झाले नव्हते. ते आता तीन पातळ्यांवर भाव काय फुटतात यावर अवलंबून राहील. आपण आणखी असं करू. आदर्श शिक्षकाला दोन जादा पगारवाढ देण्यासाठी सरकारकडे शिफारस करणार आहोत असं जाहीर करू. सरकार मंजूर करो न करो, हा फायदा होईल असं वाटल्यानं आणखी भाव वाढल. प्रतापरावांचा मेंदू चार पेगनंतर आणखी तल्लख झाला होता. अर्थ विभागातल्या आढावला सांगतो डिटेल प्रपोजल तयार करायला. चलाख हाय, त वरून ताकभात ओळखतो. आता त्याला तुम्हीच वर घेतलाय त्यामुळं काय बी काळजी न्हाय. बजेटमध्ये योजनेचा आयटम घालायचा. तुम्ही आणि कुसुमवहिनी असल्यावर सात आठ लाखांच्या आयटमला काही अडचण यायची न्हाय. प्रतापरावांनी दोघांच्यावरचा विश्वास व्यक्त केला. ते समदं ठीक हाय, पण आदर्श शिक्षक निवडायचा तरी कसा? मी म्हणतो म्हणून असं कसं चालल? कायतरी फुटपट्टी पाहिजे की नाही व्ह? नाहीतर हेडमास्तरचे चमचेच आदर्श व्हायचे. निवडीचं काम पारदर्शक असलं पाहिजे. महिपतराव फारच तपशिलात जात होते. पारदर्शक हा शब्द नको. तो शब्द हल्ली वारंवार उच्चारला जातो. पुन्हा एकदा भैरवरावांचा अनुभव उपयोगास आला.
तो आपला डॉक्टर भंगुडकर हाय नव्हं, त्यांना सांगू आदर्श शिक्षकाचे निकष निवडायला. तो गडी काय लिहितो आणि बोलतो कुणालाच कळत न्हाय आणि म्हणून सगळंच त्याला विद्वान मानत्याती. पुन्हा तो कॉर्पोरेशनच्या बाहेरचा हाय, त्यामुळं कुणी ऑब्जेक्शन सुद्धा घेणार न्हाय. आप्पासाहेब, मानलं तुम्हासनी. पुढं कोण काय म्हणल त्याचा अंदाज करून पावलं उचलायची हे अनुभवानंच येणार व्हं. प्रतापरावांनी मनापासून दाद दिली. प्रस्ताव लगेच पाठवतो. तुम्ही मग तो बजेटात ढकला. सावकाशपणे जिना उतरून तिघंही तीन दिशांना गेले. यथावकाश परिपत्रकं, सूचना, आदर्श शिक्षकांसंबंधीचे निकष शाळांपर्यंत पोहोचले. ठराविक नमुन्यात माहिती भरून ठराविक काळात ती संबंधित नगरसेवकांकडे पाठवायची होती. त्यांनी दोन नावं पुढे पाठवायची. त्यांच्याकडे आलेल्या तीन नावांपैकीच दोन नावं असावीत असा निर्बंध नव्हता. हा चुकून राहिला का मुद्दाम संदिग्ध ठेवला गेला हे कळण्याचा काही मार्गच नव्हता. त्यामुळे नगरसेवकांना आपल्या पसंतीची नावं पाठवण्याची संधी मिळाली. सगळ्या मास्तर मंडळीत उत्साह संचारला. आपल्या शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक, आध्यात्मिक, धार्मिक कामगिरीचे पुरावे गोळा करण्यात ते इतके गढून गेले की शाळेत वेळेवर जाण्याचं अनेकांना भानच राहिलं नाही. गरीब मुलांसाठी फुकट शिकवणी, वाढदिवसाला आपल्या लिमलेटच्या गोळ्या मुलांना वाटणं, एकादशीला कीर्तन करणं, पंढरीच्या वारीला जाणं, गणेशोत्सवाची वर्गणी गोळा करणं, ढोलकीची साथ करणं, बचत गटाच्या कामात पत्नीला मदत करणं अशा अनेक कामांसाठी गुरुजन चंदनासारखे झिजतात असं प्रथमच कळलं. प्रथम हेडमास्तरांना मस्का मारणं सुरू झालं. शनिवारी रात्री अनेक हेडमास्तरांना गुरुजींनी हाताला धरून सांभाळून त्यांच्या घरी पोहोचवलं. नंतर आदर्श शिक्षकांच्या नगरसेवकांच्याकडच्या फेऱ्या सुरू झाल्या. अण्णासाहेबांनी ताबडतोब बोलावलं आहे, दादा जयकिसन ढाब्यावर माझ्यासाठी थांबले आहेत असे निरोप हेडमास्तरांना पाठवून वर्गातून गुरुजी नाहीसे होऊ लागले. नगरसेवकांच्या गोटातली खास मंडळी असतात, त्यांनाही भाव आला. काही ठिकाणी हजारांची देवाणघेवाण झाली. अखेर दहा ऑगस्टला ही सर्व गडबड एकदाची थांबली. बंद लिफाफ्यातून आलेले कागद पाहण्यासाठी प्रतापराव, उपसभापती बशीर आणि पक्षाच्या नगर समितीचे सेक्रेटरी टंचाळे एकत्र बसले आणि तिघांनाही धक्काच बसला. कुठल्याही नगरसेवकानं दोन नावांपुरती शिफारस मर्यादित ठेवली नव्हती. चार ते दहा नावं त्यांनी आग्रहपूर्वक सुचवली होती. त्यातून एकच नाव कसं निवडायचं हा प्रश्न होता. हेडमास्तरांच्या आणि नगरसेवकांची नावं यांच्यात मेळ नव्हता. अनेकांनी हेडमास्तरांच्याकडे दुर्लक्षच केलं होतं.
आणखी एक गुंतागुंत म्हणजे निवडीमध्येही काही जागांची टक्केवारी सांभाळणं आवश्यक होतं. दोन चार हेडमास्तर, दोन तीन अल्पसंख्याक, पंधरा वीस मागासवर्गीय, वीस बावीस स्त्री शिक्षिका यांचा समावेश आवश्यकच होता. या मधल्या काळात दादा, अण्णा, अप्पासाहेब यांचे प्रतापरावांना फोन येतच होते. फक्त सत्तर जणांच्या निवडीवर थांबणं शक्यच नव्हतं. त्यामुळे राखीव जागा भरल्यावर अक्षरशः फॉर्म उचलण्यापूर्वी यातला एक, यातला तीन, यातला पाचवा क्रमांक असं करून दीडशे नावं निश्चित करण्यात आली. तेवढी आमंत्रणपत्रं, शाली, पाकिटं, ताम्रपदकं, गौरवपदकं यांची जमवाजमव करण्यात पाच सप्टेंबर कधी उजाडला ते कळलंच नाही. संध्याकाळी चार वाजता समारंभ सुरू होईल असं जाहीर करण्यात आलं होतं. म्हणजे पाचला कार्यक्रम सुरू व्हावा अशी अपेक्षा होती. पण साडेतीन वाजताच हॉलभोवती अपेक्षेपेक्षा प्रचंड गर्दी जमा झाली. आदर्श शिक्षक म्हणून निवड झालेल्यांचे कुटुंबीय, मित्रमंडळी, विद्यार्थी उपस्थित राहणं स्वाभाविकच होतं. पण आपल्याला कदाचित पत्र मिळालं नसेल असा सोयीस्कर समज करून घेणारेही लवाजमा घेऊन आले होते. अनेकांना खुद्द नगरसेवकांनी स्वतः निवडीची हमी दिली होती, तेही आले होते आणि रक्कम घेतल्यावर काम होणारच असाही अनेकांचा विश्वास होता. आदर्श शिक्षक म्हणून निवड झालेल्यांसाठी राखून ठेवलेल्या खुर्च्याही आगंतुकांनी आधीच बळकावल्या होत्या. त्यामुळे आदर्श शिक्षक आता व्यासपीठावरच पोचण्याच्या प्रयत्नात होते. अखेर एकदा हॅलो हॅलो असं करत सूत्रसंचालकांनी माईक टेस्टिंग केलं. सत्कारमूर्तींनी जागेवर स्थानापन्न व्हावं अशी विनंतीही करण्यात आली. त्यांना पाठवलेल्या पत्राच्या वरच्या उजव्या कोपऱ्यात जो क्रमांक लिहिला आहे त्या क्रमानानुसार सत्कार होईल. त्यामुळे पुढच्या दोन सत्कारमूर्तींनी व्यासपीठाच्या पायरीजवळ उभं राहावं अशी त्यांना विनंतीही करण्यात आली. थोड्या उशिरानंतर महापौर, उपमहापौर, विरोधी पक्षनेते, शिक्षक समितीचे सभासद इत्यादींचा थवा व्यासपीठावरती आला. पहिल्या रांगेतल्या खुर्च्या भरल्यानं मागे दोन जादा रांगा लावण्यात आल्या. संगीत खुर्चीच्या खेळाप्रमाणे तिथेही स्पर्धा झाली. प्रत्येक फोटोत आपली छबी आलीच पाहिजे यासाठी अट्टाहास सुरू झाला. एक स्वागतपर पद्य आणि प्रतापरावांचं प्रास्ताविक गोंधळातच संपलं. समोर ढकलाढकली सुरू होती आणि व्यासपीठावरती कानगोष्टी आणि एकमेकांना टाळी देणं सुरू होतं. सभेच्या आधी दीड दोन तास जी मंडळी येऊन बसली होती त्यांचा जागेवर हक्क ठेवून एक नंबरसाठी उलटा प्रवास झाला होता. अखेर एकदाचा सत्कार समारंभ सुरू झाला.
पहिल्या तीन चार जणांचे सत्कार व्यवस्थित पार पडले. म्हणजे महापौरांसमोर उभं राहणं, त्यांना नमस्कार करणं, शालीसाठी मान पुढे करणं, पदकासाठी छाती पुढे करणं आणि नंतर महापौरांशी हस्तांदोलन करून पुन्हा प्रेक्षकांकडे वळून नमस्कार करणं अशी कवायत पार पडली. नंतर फोटोसाठी ॲक्शन रिप्ले सुरू झाले. महापौर आदर्श शिक्षकांचा चेहरा फोटोत दिसेल अशी पोज प्रत्येकजण फोटोग्राफरला देऊ लागला. यात जसजसा वेळ जाऊ लागला तसतशी मंडळी वर वर सरकू लागली. नंतर त्यांना मागून ढकलण्यात येऊ लागलं. सत्कार आणि सत्कारासाठीची धक्काबुक्की प्रेक्षकांना एकदमच दिसू लागली. जनतेची छान करमणूक होत होती. एखाद्याचा सत्कार झाला की प्रेक्षकांच्या विशिष्ट भागातूनच टाळ्या आणि शिट्ट्या व्हायच्या. किती जणांना सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या हो. त्यामुळे प्रत्येक आदर्श शिक्षकानं किती माणसं आणली हे कळायचं. गडबड, गर्दी, गोंगाट यामुळे पदक स्वीकारणाऱ्यांचं नावही लोकांना ऐकू जात नव्हतं. ज्यांचे सत्कार झाले त्यांचे गट बाहेर पडू लागले. जसजसा समारंभ लांबत गेला तसतशी स्टेजवर जाण्यासाठी आदर्श शिक्षकांची ढकलाढकली सुरू झाली. आदर्श शिक्षकांनी शिस्त आणि संयम पाळावा, सर्वांचा सत्कार करण्यात येईल असं सूत्रसंचालकाला सारखं सारखं सांगावं लागत होतं. पण थोड्या वेळातच संबंधित व्यक्ती आणि त्यांचं पदक, पाकीट, शाल यांचा मेळ जमेना. अमर शरीफ शेख असं नाव जाहीर झालं तेव्हा नाकात नथ, केसात गजरा आणि नऊवारी लुगडं अशा एका आदर्श शिक्षिकेचा सत्कार झाला. ज्यांचा सत्कार झाला ते पुन्हा परत येऊन हे पाकीट माझं नाही असं म्हणत मागे येत होते. काही जण स्टेजवरून खाली उतरल्याबरोबर नोटाही मोजत होते. अखेर काही चुकभूल झाली असेल तर उद्या कार्यालयात ती सुधारली जाईल, आता कोणी वाद घालू नये असं ध्वनिक्षेपकावरून जाहीर करण्यात आलं. सत्तरऐवजी दीडशे जण आल्यानं शाली, पाकिटं, पदकं हे सगळं सगळं संपलं. त्यामुळे आदर्श शिक्षकांनी गोंधळ घालण्यास सुरुवात केली. अखेर स्टेजवरचे सर्व मान्यवर उभे राहिले आणि त्यांनी राष्ट्रगीत सुरू केलं. अखेर सत्कार समारंभ संपुष्टात आला होता.